श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे घाबरट सूनबाई. अर्चना तिच्या सासरच्या घरात आली तेव्हापासून सगळ्यांना ती एकदम गोड, शांत आणि थोडी लाजाळू, घाबरट वाटायची. माहेरात वडील शिक्षक, आई साधी गृहिणी. साधेपणात आणि शिस्तीत वाढलेली ती. सासर हे साधं मध्यमवर्गीय घर, पण संयुक्त कुटुंब. संदीप तिचा नवरा, घराचा एकमेव कमावता. सासूबाईंची तब्येत अधूनमधून बिघडायची, त्यामुळे घरातली बरीच जबाबदारी आधीपासूनच संदीपच्या खांद्यावर होती. अर्चना रोजचा संसार सुरळीत चालवत होती. सकाळी पाच वाजल्यापासून तिची कामं सुरू व्हायची. सगळ्यांसाठी नाश्ता करणं, मुलांना शाळेला तयार करणं आणि संदीपला टिफिन देऊन हसत निरोप देणं, हा तिचा रोजचा दिनक्रम होता. तिचं आयुष्य साधं, सुरक्षित आणि नियमाने चालणारं असं होतं. त्या सकाळी मात्र सगळं काही बदलून गेलं. सकाळी नाश्ता झाल्यावर संदीप ऑफिसला निघाला. "लवकर ये आज, संध्याकाळी मुलांच्या शाळेत फॅन्सी ड्रेस आहे ना," अर्चनाने हसून सांगितलं. "हो गं, मी वेळेत येतो," असं म्हणून तो बाहेर पडला. दुपारी साधारण बारा वाजता अर्चना घरातील कामं करत होती. तेवढ्यात घराच्या लँडलाईनवर फोन वाजला. तिने उचलला. "हॅलो, हा संदीपच्या घरचा फोन आहे ना?" "हो, मी त्यांची पत्नी." "मॅडम, मी सिव्हिल हॉस्पिटलमधून बोलतोय. संदीप अपघातात जखमी झाले आहेत. लगेच या." अर्चनाचे हात थरथरले. डोळ्यांसमोर अंधार दाटला. "अपघात?" एवढंच तिला बोलता आलं. "हो, मोठा नाही, पण पायाला गंभीर दुखापत झाली आहे. शस्त्रक्रिया करावी लागेल." सासूबाई, दीर आणि दोन शेजाऱ्यांच्या मदतीने अर्चना तातडीने हॉस्पिटलला गेली. तिथे संदीप बेडवर पडलेला, पांढऱ्या चादरीखाली. चेहऱ्यावर वेदनेची छटा. डॉक्टर गंभीर आवाजात म्हणाले, "हाडं तुटली आहेत. ऑपरेशन झालं तरी किमान सहा महिने चालणं कठीण आहे. पूर्ण आरामाची गरज आहे." सहा महिने! अर्चनाच्या मनात घड्याळासारखे आकडे वाजू लागले. कर्जाचा हप्ता, मुलांची शाळेची फी, रोजचा खर्च, सगळं संदीपच कमवायचा. "डॉक्टर, खर्च किती येईल?" दीराने विचारलं. "साधारण पन्नास हजार. आणि नंतर औषधं व फिजिओथेरपीचा खर्च वेगळा," डॉक्टर म्हणाले. अर्चनाच्या पायाखालची जमीन सरकली. ती शांत बसली. डोळ्यांत पाणी, मनात हजार प्रश्न.
संध्याकाळी सगळे घरी आले. घरात एक प्रकारची शांतता होती, जणू कोणीतरी आवाज चोरून नेला होता. सासूबाई चिंतेने म्हणाल्या, "आता काय होणार गं अर्चना? घर चालेल कसं? " अर्चना काही बोलली नाही. ती फक्त हळूच स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवू लागली. हातातला चमचासुद्धा थरथरत होता. दीर कॉलेजला जाताना म्हणाला, "वहिनी, मी काही पार्ट टाईम काम बघतो." "नको रे, तुझं शिक्षण महत्त्वाचं आहे. तू अभ्यास कर." अर्चनाने मृदू आवाजात सांगितलं. पण तिच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, मी काय करू शकते? मी कधी घराबाहेर काम केलं नाही. लोकांशी जास्त बोलण्याची सवय नाही. पैसे कसे आणू? त्या रात्री अर्चना झोपली नाही. पंख्यांचा आवाज, संदीपचा उदास चेहरा आणि सासूबाईंचे कधीमधी येणारे हुंदके, सगळं तिला अस्वस्थ करत होतं. मी घाबरट आहे हे खरं, पण आता घाबरून बसले तर घर बुडेल. काहीतरी करावं लागेल, असा विचार मनात येताच तिने डोळे पुसले. तिला एक आठवलं. माहेरी असताना ती आईसोबत दिवाळीत चिवडा, लाडू, करंजी बनवून नातेवाईकांना द्यायची. लोकांना आवडलं होतं ते. कदाचित मी ते विकू शकते. पण लोक हसतील का? कोणी घेईल का? भीती अजून होती, पण मनात छोटासा निर्धार उगवला. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्चनाने सासूबाईंना विचारलं, "आई, मी काही स्नॅक्स बनवून विकले तर चालेल का? " सासूबाई थोड्या आश्चर्याने म्हणाल्या, "तुला जमेल का गं? हे काम सोपं नाही." "प्रयत्न करून बघते आई," अर्चना शांतपणे म्हणाली. संदीप म्हणाला, "तुला जमेल, तू प्रयत्न तर कर." दोन किलो पोहे, शेंगदाणे आणले. पहिला चिवडा तयार केला. सुगंध पसरला. शेजारच्या मीनाबाई येऊन म्हणाल्या, "अगं, काय छान वास येतोय, चिवडा आहे का? " अर्चना लाजत म्हणाली, "हो, विकायला ठेवला आहे. घेणार का? " "का नाही, दे एक किलो." पहिली विक्री झाली. फक्त एकशे पन्नास रुपये. पण अर्चनासाठी तो पर्वत पेलल्यासारखा होता. त्या संध्याकाळी संदीपच्या पलंगाशेजारी बसून अर्चना म्हणाली, "आज एकशे पन्नास रुपये कमावले." संदीप हसून म्हणाला, "पाहिलंस, तुला जमेल म्हटलं होतं ना मी." अर्चनाला वाटलं, त्याच्या डोळ्यातला विश्वासच तिची खरी ताकद आहे. रात्री ती पुन्हा स्वयंपाकघरात बसली होती. पुढच्या दिवशी अधिक चिवडा, बटाटेवडे, लाडू बनवायचं ठरवलं. भीती अजून होती, पण त्यावर धैर्याचा रंग चढू लागला होता. तिच्या मनात पहिल्यांदाच एक विचार स्पष्ट झाला, मी फक्त घरातली घाबरट सूनबाई नाही, मी या घराचा आधार होऊ शकते. सकाळची पहिली किरणं गच्चीवर पसरली होती. अर्चना स्वयंपाकघरात बसून पोह्यांचा चिवडा परतत होती. हात वेगाने चालत होते, पण मनात थोडं थरथरणं अजून होतंच. सासूबाई म्हणाल्या, "अगं, कालच्या चिवड्याचा वास तर अजून घरभर दरवळतोय. पण बाई, इतक्या लवकर कशाला उठलीस?" अर्चना म्हणाली, "आई, काल मी पंधरा मिनिटं उशिरा सुरुवात केली होती, त्यामुळे सगळं गडबडलं. आज ठरवलं की लवकर उठून करायचं." सासूबाई हसत मान डोलावली. त्यांच्यासाठी ही सून नवीनच होती, जी आधी साधं शांत आयुष्य जगत होती आणि आता काहीतरी नव्याने करण्यासाठी झटत होती. गच्चीवरून खाली बघताना अर्चनाने पाहिलं, समोरच्या वळणावर मीनाबाई दोन स्त्रियांशी गप्पा मारत होत्या. त्या हसत हसत काहीतरी सांगत होत्या आणि तिच्याकडे बोट दाखवत होत्या. क्षणभर अर्चनाचं मन खट्टू झालं. कदाचित माझी टवाळी करत असतील, घरातला माणूस अंथरुणावर खिळलाय आणि सून पदार्थ विकतेय, असं म्हणत असतील का? पण तिने डोळे पुसले. नको अर्चना, भीतीने पुन्हा थांबायचं नाही, ती स्वतःलाच म्हणाली. त्या दिवशी तिने फक्त मीनाबाईलाच नाही, तर अजून तीन घरात नमुने दिले. "हा घ्या, तुम्हाला आवडला तर आणखी करून देईन," ती म्हणाली. एका घरातून मात्र उत्तर आलं, "आम्ही तयार पदार्थ विकत घेत नाही, आमचं घरचं होतं." ते शब्द अर्चनाच्या मनात घाव घालून गेले. पण दुसऱ्या क्षणी एक बाई म्हणाली, "अगं, किती छान चव आहे, दोन किलो करून दे." ती दोन किलोची ऑर्डर अर्चनासाठी पर्वत चढल्यासारखी होती. संध्याकाळी तिच्या हाताला मसाल्याचा वास आणि चेहऱ्यावर समाधानाचं तेज होता. संध्याकाळी जेवणानंतर संदीप म्हणाला, "तुला माहिती आहे का, मला नेहमी वाटायचं, अर्चनाला जर संधी मिळाली तर ती नक्की काहीतरी करेल. पण तुझी भीती तुला थांबवायची. आता तू बदलतेयस." अर्चनाने हसत उत्तर दिलं, "भीती अजून आहे, पण जेव्हा तुझा चेहरा आठवतो, तेव्हा ती भीती मागे पडते." ती हळूहळू चिवडा, लाडू बनवण्याचे प्रमाण वाढवू लागली. दीरही मदत करू लागला. "वहिनी, मी पोस्टर बनवून देतो. घरगुती स्नॅक्स ऑर्डरवर मिळतील. फोन नंबर टाकू का?" अर्चनाने थोडी घाबरतच मान डोलावली. पोस्टर दुसऱ्या दिवशी पानशेत रोडवर लावलं गेलं. त्यावर लिहिलं होतं, घरगुती चिवडा, लाडू, पापड, अर्चना गृहउद्योग. शुद्ध, स्वच्छ, चविष्ट.
संपर्क करा. मोबाईल नंबर दिला गेला. जसं पोस्टर लावलं, तसं पहिल्याच आठवड्यात चार ऑर्डर्स आल्या. पण पाचव्या दिवशी एक बाई फोनवर ओरडल्या, "तुमच्या चिवड्यात मीठ जास्त पडलंय." अर्चनाला खूप वाईट वाटलं. ही माझी चूक. आता लोक ऑर्डर कमी करतील का? ती रडत सासूबाईंकडे गेली. सासूबाई म्हणाल्या, "बाळा, चुका सगळ्यांच्याच होतात. त्यातूनच शिकायचं, थांबायचं नाही." दुसऱ्या दिवशी तिने त्या बाईंना मोफत नवीन पॅकेट देऊन माफी मागितली. त्यावर त्या खूश झाल्या आणि म्हणाल्या, "आता मात्र मी नेहमी तुमच्याकडूनच घेईन." एके दिवशी दुपारी फोन वाजला. "नमस्कार, मी गणेश स्वीट्समधून बोलतोय. तुमचा चिवडा मी मीनाबाईंकडून खाल्ला. आम्हाला दिवाळीसाठी पन्नास किलो चिवड्याची गरज आहे. जमेल का?" अर्चनाला क्षणभर काही बोलताच आलं नाही. पन्नास किलो? एवढं मी कसं करणार? संध्याकाळी ती संदीपजवळ बसली. "मला भीती वाटतेय. एवढं मोठं काम मी करू शकेन का?" संदीपने तिचा हात धरला. "तुला जमेल. मी इथे आहे. आई आहे, राजू आहे. आपण सगळे मिळून करू." त्या आठवड्यात स्वयंपाकघरात वेगळीच लगबग होती. भांड्यांचा आवाज, तुपाचा सुवास, मसाल्यांची उग्र चव आणि सगळ्यांच्या हाताला लागलेलं काम. सासूबाई भांडी धुत होत्या, दीर पॅकिंग करत होता, संदीप बसल्याबसल्या पॅकेटवर लेबल चिटकवत होता. अर्चना मात्र मध्यभागी बसून अखंड पोहे परतत होती. डोळे लाल झाले, हाताला फोड आले, पण चेहऱ्यावर एक चमक होती. दिवाळीच्या दोन दिवस आधी पन्नास किलो चिवड्याची डिलिव्हरी झाली. दुकानवाल्याने पैसे दिले, पाच हजार रुपये. अर्चनाने नोटा हातात घेतल्या तेव्हा तिला वाटलं, ही फक्त रक्कम नाही, हा माझ्या भीतीवरचा विजय आहे. संध्याकाळी घरात दिवाळीची साफसफाई चालू होती. सासूबाई म्हणाल्या, "माझी घाबरट सून आता खरंच घराचा आधार झालीय." संदीप शांतपणे तिच्याकडे बघत होता. अभिमान, प्रेम आणि कृतज्ञता त्याच्या नजरेतून झळकत होती. त्या रात्री अर्चनाने गच्चीवर उभं राहून आकाशाकडे पाहिलं. चांदण्यांच्या प्रकाशात तिचं मन शांत होतं. भीती अजून आहे, पण आता ती मला थांबवू शकत नाही. आता या छोट्या व्यवसायाला मी मोठं करणारच. दिवाळीच्या दिवशी घरभर गोड तिखटाचा सुगंध पसरलेला होता. गच्चीवर अजूनही काही पॅकेट्स रचून ठेवलेली होती. अर्चना पोतं रिकामं करत होती, तेव्हा दीर राजूने हसत विचारलं, "वहिनी, आता पुढचा प्लॅन काय?" अर्चना म्हणाली, "पुढचा म्हणजे? " राजू म्हणाला, "अगं, आता तू एवढं जमवलं आहेस, मग पुढे जास्त ऑर्डर घेणार ना?
अर्चनाने थोडं हसून मान डोलावली. हो, पुढचं पाऊल टाकायचंय, पण पाय जमिनीवरच ठेवून. ती मनात म्हणाली. दिवाळीनंतर गणेश स्वीटकडून पुन्हा फोन आला. "अर्चनाताई, तुमच्या चिवड्याची मागणी खूप झाली आहे. आम्हाला महिन्याला नियमित तीस किलो लागेल. चालेल का? " अर्चनाचं मन आनंदाने भरून आलं. अर्चना म्हणाली, "हो, नक्की. " दुकानदार म्हणाला, "धन्यवाद, तुमच्या हातची चव अप्रतिम आहे. तुम्ही वेळेवर ऑर्डर पूर्ण केली तर आम्हाला काळजी नाही. " ही ऑर्डर म्हणजे अर्चनासाठी स्थिर उत्पन्नाचा पहिला टप्पा होता. सासूबाईंचा चेहरा हळूहळू मोकळा होत होता. आता घरात पैशाची कमतरता नव्हती. मुलांच्या शाळेची फी वेळेत भरली जात होती, औषधं वेळेवर मिळत होती आणि संदीपच्या फिजिओथेरपीसाठीही नियमित पैसे मिळत होते. संदीपने एके दिवशी हसून म्हटलं, "आधी घर माझ्या खांद्यावर होतं, आता तुझ्या खांद्यावर आहे. पण तुझे खांदे माझ्यापेक्षा जास्त मजबूत निघाले. " अर्चना लाजून म्हणाली, "तसं काही नाही, तुझ्यामुळेच माझ्यात एवढं स्थैर्य आलं आहे. " एकदा गावातल्या महिला बचत गटात अर्चनाला बोलावलं गेलं. "तुमच्या व्यवसायाबद्दल थोडं सांगा," एक बाई विचारत होती. अर्चना मंचावर गेली. हातात माईक. तिचा आवाज सुरुवातीला थरथरत होता, पण हळूहळू तिने आपली कहाणी सांगायला सुरुवात केली. "मी आधी खूप घाबरट होते, पण संकट आलं तेव्हा भीतीवर पाय ठेवून पुढे गेले आणि वाट सापडली. छोट्या सुरुवातीने मोठं होऊ शकतं." टाळ्यांचा कडकडाट झाला. अर्चनाला विश्वास बसत नव्हता. जी स्त्री लोकांपुढे बोलायलाही घाबरायची, ती आज मंचावर उभी होती. तिने ठरवलं, फक्त चिवडा नाही, तर इतर पदार्थही सुरू करायचे ठरवले. मसाला शेंगदाणे, लाडू, पापड, बटाटे वडे, वीकेंडला स्पेशल. राजूने ऑनलाईन सोशल मीडिया पेज तयार केलं, अर्चना गृहउद्योग. तिथे फोटो टाकले आणि काही दिवसांतच गावाबाहेरूनही ऑर्डर्स यायला लागले. सगळं सुरळीत चालू असतानाच एक दिवस मोठा ऑर्डर वेळेत पूर्ण होऊ शकला नाही. कारण अचानक पाऊस सुरू झाला आणि गच्चीवर वाळत ठेवलेले पापड ओले झाले. अर्चनाच्या डोळ्यांत पाणी आलं. हे सगळं बिघडलं तर ग्राहक निघून जातील. पण संदीप म्हणाला, "घाबरू नकोस, आपण सगळे मिळून रात्रभर नवे पापड बनवू." त्या रात्री घरातील सगळ्यांनी मिळून काम केलं आणि सकाळी ऑर्डर वेळेत दिली गेली. संदीपचं पुन्हा उभं राहणं. सहा महिन्यांनी डॉक्टरांनी सांगितलं, "आता तुम्ही हळूहळू चालायला सुरुवात करू शकता."
संदीपची चाल परत येत होती. पहिल्याच दिवशी त्याने अर्चनाला म्हटलं, "मी आता परत ऑफिसला जाऊ शकतो, पण तुझा व्यवसायही सुरू ठेव. कारण आता हा फक्त तुझा नाही, आपला आहे." एकदा संध्याकाळी घरात छोटा समारंभ करायचं ठरलं. सासूबाईंचा वाढदिवस. सगळ्यांनी मिळून गाणं गायलं. मुलांनी सासूबाईंसोबत केक कापला. राजूने टोस्ट उचलला, "आपल्या घराची खरी हिरो, अर्चना वहिनी." सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. अर्चनाच्या डोळ्यांत अश्रू आले. आनंदाचे, समाधानाचे आणि स्वतःवरच्या विश्वासाचे. आता अर्चना गृहउद्योग गावात ओळखला जातो. तिच्या नावाने महिला बचत गटाच्या सभा घेतल्या जातात. ती अजूनही तीच शांत, गोड अर्चना आहे. पण घाबरट नाही. तिच्या मनात एकच विचार, संकट आलं तरी घाबरायचं नाही. कथा इथे संपते, पण तिचा प्रवास सुरूच आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.